महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला नवी मुंबईत स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. पुन्हा त्यांची सत्ता येते. मात्र सत्ता स्थापनेनंतर शहरात अभिनंदनाच्या बॅनरऐवजी राजकीय टोलेबाजी करणारेच बॅनर्स जास्त झळकू लागलेत. निवडणूक प्रचारादरम्यान एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यात झालेल्या शाब्दिक वादाची आठवण करून देणारं टांगा पलटी झाला आणि घोडे बेपत्ता झाले असे बॅनर्स लावण्यात आले. या बॅनरमधून शिंदे गटाला लक्ष्य करण्यात येते. नवी मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. सत्ता स्थापनेनंतरची ही टोलेबाजी नागरिकांचं लक्ष वेधून घेते.
तुम्ही स्वतःला ज्याला सन्मानित व्हा होऊ इच्छिता ना, त्याला समोरच्याचा तुम्ही सन्मान करावा, ही साधी बाब आहे. भिकारी जरी असो, त्याला पायाला पाय लागला तर त्याची अपेक्षा असते की तुम्ही त्याला दुर्लक्षित करून पुढे जाता कामा नये आणि बोललं पाहिजे सॉरी. आणि कोणी सदा ना कदा कुठल्या असं शिखरावर कोण राहत नाही. कधी ना सगळ्या आजवर पुराण इतिहास आपण बघितला, ज्याने ज्याने अहंकाराच्या भाषा केल्या त्या लोकांना पदच्युत व्हावं लागलेलं आहे.